कोरोना संक्रमणाला सुरुवात झाली. संपूर्ण जग बंद पडलं. इतिहासात प्रथमच जग दोन वर्ष स्तब्ध होतं. या जगाला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या देशांनी लसी निर्माण केल्या. भारतानं कोवॅक्सिन, कोविशिल्ड, रशियानं स्पुटनिक फाईव्ह, स्पुटनिक लाईट, अमेरिकेनं जॉन्सन फायझर, नोवावॅक्स या लसीची मात्रा देऊन कोरोनाला लगाम घातला. या धक्क्यातून भारत सावरत असताना दिल्लीतल्या घटनेनं जगाला हादरवून सोडलं. माणुसकी संपत चालली आहे हे दाखवून दिलं. ती घटना म्हणजे श्रद्धा वालकर हत्याकांड. वसईमधल्या श्रद्धा वालकर हिचा प्रियकर आफताब अमित पुनावाला याने श्रद्धाचा गळा दाबला व तिच्या शरीराचे पस्तीस तुकडे केले. नव्हे, माणुसकीचे पस्तीस तुकडे केले. एवढं करून तो थांबला नाही, तर त्या केलेल्या तुकड्यांबरोबर तो वेड्यासारखं बोलायचा, हसायचा, राग आल्यावरती त्या तुकड्यांवरती वार करायचा आणि आपला राग शांत करायचा. या घटनेचा कोणाला संशय येऊ नये यासाठी घरात सुगंधी उदबत्ती लावून स्प्रे मारायचा. फ्रीजमध्ये ठेवलेले तुकडे रात्री दिल्ली शांत झाल्यानंतर मेहरौलीच्या जंगलामध्ये फेकायचा. नुकतीच त्या मारेकऱ्याला अटक झाली. टाकलेले काही तुकडे हस्तगत केले, त्याची नार्को टेस्टही केली, त्याने गुन्हा कबूल केला, पुढे शिक्षाही होईल. पण माणुसकीला काळीमा फासणाऱ्या विकृत घटना आपल्या अवतीभोवती दररोज घडत आहेत. माणूस मी माझा, आम्ही आमचा या चौकटीत बंदिस्त झाला. माणुसकी संपत चालली आहे की काय असं वाटायला लागलं. याचीच खंत म्हणून की काय या सृजनशील विचारपीठाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी नमस्कार ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते. मी विश्वतेज मारुती जाधव, रयतच्या New English School and Junior College of Science, Bhalwani, तालुका पंढरपूरचा इयत्ता अकरावीचा विद्यार्थी आपणासमोर उभा आहे आणि विषय मांडतोय कोरोनाची लस आली पण माणुसकीची लस कधी. हा विषय मांडत असताना मला काही प्रश्नांचा विचार करणं गरजेचं वाटतं. कोरोनाची लस आली पण माणुसकीची लस कधी अशी म्हणण्याची वेळ काय? माणुसकीची लस म्हणजे नेमकं काय? आज माणुसकीचं काय झालं आहे? माणुसकीच्या लसीचा मात्रा वाढवण्यासाठी मी, तुम्ही, आपण काय केलं पाहिजे या काही प्रश्नांचा विचार करणं मला गरजेचं वाटतं. विषयाच्या जाणीवेला स्पर्श करताना मला हे सांगायचं आहे की माणुसकीला काळीमा फासणाऱ्या विकृत घटनांचा वारंवार उल्लेख करून माणसाच्या आत असणाऱ्या माणुसकीचा ओलावा मला कमी करायचा नाही, खऱ्या माणुसकीला कलंकित करायचं नाही. जरी आपल्या अवतीभोवती नकारात्मक गोष्टी घडत असल्या तरी जी माणुसकीची लस तुमच्या माझ्यामध्ये आपल्या जन्मापासून आहे त्या लसीच्या बदलाविषयी बोलणं मला आवश्यक वाटतं. नकट्या नाकामध्ये दोन लाखाची नथनी घातली तर नाकाची लांबी वाढत नाही, तशी तत्व पुस्तकात दिसायला सुंदर असून चालणार नाही, तर ती तत्व माणसांनी वास्तवात आचरणात आणायला हवी. दूध काढून झालेल्या गाईच्या पाठीत घालावी काठी आणि जंगलात नेऊन सोडताना तिच्या पायात घालावी पायखुटी, अशी अवस्था माणुसकीची झाली असली तरी एखाद्या पोराला ढ आहे असं वारंवार बोललं की तसंही आपल्याला ढच म्हणतात, कशाला अभ्यास करायचा आहे असा विचार ते पोरग करतं. अगदी तशी अवस्था माणुसकीची करायचा प्रकार सुरू आहे. असा प्रकार होऊ नये यासाठी सकारात्मक बाजूचा जयघोष करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. हरवत चाललेल्या माणसातलं माणूसपण शोधायचं म्हटलं तर ते आपल्या अवतीभोवती शोधता आलं पाहिजे. रेल्वे स्टेशनवरती हातपाय नसलेले किंवा अंध असलेले लोक आपल्याला पाहायला मिळतात. त्या सगळ्या लोकांना एकत्र करून भिकाऱ्यांचा ऑर्केस्ट्रा आणि स्वराधार नावाची संस्था स्थापन करणाऱ्या हेमलता तिवारी नावाच्या सव्वीस वर्षाच्या तरुणीत मला माणुसकीची प्रभावी लस दिसते. ती तरुणी माणसातल्या माणूसपणाचं एक उत्तम उदाहरण वाटतं. कल्पेश ठाकूर नावाचा एक युवक मुंबई ते पुणे महामार्गावर जे अपघात होतात तिथल्या अपघातग्रस्तांना हॉस्पिटल पर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्याचं ते कार्य सुद्धा हरवत चाललेल्या माणुसकीला माणुसकीची प्रभावी लस देऊ शकतो. बाईचा जन्म कुणी घातला ग येड्यानं, माझी ग सखी आई बैल राबवतो भाड्यानं, या आईच्या कष्टाचं चीज करणाऱ्या आणि वार्धक्यात तिला आधार देणाऱ्या आपल्या अवतीभोवतीच्या तरुणांमध्ये मला माणुसकीची प्रभावी लस दिसते. गरोदर असताना पतीनं पाठीत लाथ घालून घराच्या बाहेर हकलून दिलेला असताना नंतर वाटेवरी काटे तरी पाय अनवाणी मुखामध्ये माझ्या जनाईची गाणी असं म्हणत हजारो अनाथांच्या आई बनलेल्या सिंधुताई सपकाळांच्या कार्यात मला माणुसकीची प्रभावी लस दिसते. समाजानं बहिष्कृत केलेल्या एच I व्हीनं त्रस्त असणारे निरागस निरापराध बालकांना एकत्र आणून सावली देणाऱ्या पंढरपूरच्या पालवी संस्थेच्या अध्यक्षा मंगलताई शहांच्या कार्यात मला माणुसकीची प्रभावी लस दिसते. ज्याला खायला नाही पीठ त्याला कशाला हवे विद्यापीठ असं म्हणत मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊ नये असा प्रचंड दबाव असताना सुद्धा, अरे सत्ता गेली तरी बेहत्तर, पण मराठवाडा विद्यापीठाला दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बदलणार नाही हे ठणकावून सांगणाऱ्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यात मला माणुसकीची प्रभावी लस दिसते. ज्याला खायला नाही पीठ अशा गोष्टीमध्ये शरद पवारांची लस आम्हा तुम्हाला दिसते. मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना त्या अनाथांच्या उशाला दीप लावून झोपताना कोणतीला जात ज्यांना कोणताना धर्म ज्यांना दोन अश्रू भिजले माणसांचे माणसांना या भावनेनं समाजसेवेत वाहून घेतलेल्या प्रत्येक समाजसेवकात मला माणुसकीची प्रभावी लसच दिसते. कोरोनापूर्वी पुण्यामध्ये बहुजन क्रांती मोर्चा झाला आणि त्यानंतर काही दिवसांनी मराठा क्रांती मूक मोर्चा सुद्धा झाला. या दोन्ही मोर्चामध्ये एक साधर्म्याची गोष्ट घडली. एक मुस्लिम आजोबा पाणी वाटपाचं काम करतात. त्या आजोबांना काही लोकांनी जाऊन विचारलं, आजोबा हे दोन्ही मोर्चे तुमच्या धर्माचे नाहीत, तुमच्या जातीचे नाहीत, तर तुम्ही तिथं पाणी वाटण्याचं काम का करताय? तेव्हा त्या मुस्लिम आजोबांनी उत्तर दिलं, हे दोन्ही मोर्चे माझ्या धर्माचे नसले, माझ्या जातीचे नसले तर मी एक माणूस आहे आणि माणसा पाणी वाटण्याचं काम करतोय. मला वाटतं त्या मुस्लिम आजोबांच्या कार्यात माणुसकीची लस ओतप्रोत भरलेली आहे आणि या लसीचा मात्रा या धर्मांधतेला देणं गरजेचं आहे. राम रहीम वाद नको, आधी दुभंगलेली मना बांधा, मनामध्ये मंदिर आणि काळजात मस्जिद बांधा. अरे कोणी कोणाचा बंदा, कोणी कोणाचा खुदा, कोणी कोणाचा भक्त, प्रत्येकाचं असतं लाल लाल रक्त. ढोल वाजवावे गणपती आणि मोहरममध्ये ताशा, प्रत्येकाच्या ओठामधून पाजळावी आपुलकीच्या मानवतेच्या जिव्हाळ्याची भाषा. आणि हेच माणुसकीच्या भाषेची लस छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील या मानवतेच्या पुजाऱ्यांनी तुमच्या माझ्या लिबलिबीत दंडात जबरदस्त इंजेक्शन इंजेक्शन देऊन टोचली आणि आपण माणूस होण्याआधी माणूस झालो हे विसरता कामा नये. नाहीतर तुमची माझी अवस्था operation is successful but patient is dead, म्हणजेच ऑपरेशन तर यशस्वी झालं पण पेशंट मेला अशी होईल. विषयाच्या शेवटाला मला हे सांगायचं आहे, कोरोनाची लस आली पण माणुसकीची लस कधी येणार, कोण तयार करणार, या प्रश्नांच्या प्रश्नात न पडता ती माणुसकीची लस कोणीतरी शोधून काढण्यापेक्षा आपणच सुरुवात केली तर. महात्मा गांधी असं म्हणतात, be the change you want to see in the world. आपल्याला जर बदल घडवायचा आहे तर त्याची सुरुवात आपल्यापासून करा. माणुसकी नाही म्हणून कोणी दुसरा माणूस माणुसकी निर्माण करू शकणार नाही. त्यामुळं आपण एक पाऊल पुढे टाकू, माणसाला माणुसकीचा हात देऊ, लोकांना मदत करू आणि मग अशीच माणसाने माणसाला केलेली मदत माणुसकीची एक प्रभावी लस ठरणार आहे. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, या मित्रांनो, तळहातावरती घेऊ पंक्ती, अंधाराच्या छाताडावरती ठेवू मानवतेची पंक्ती. सूर्यालाही जिथे पोहोचणे जमले नाही त्या मुक्कामी मानवतेची नेहू पंक्ती, अंधाराच्या छाताडावरती ठेवू मानवतेची पंक्ती. ही ममता का वैफल्याने शिनली आहे, काळोखाची माया कोणी विरली आहे, या प्रश्नांना उत्तर म्हणून देऊ पंक्ती, अंधाराच्या छाताडावर ठेवू मानवतेची पंक्ती, अंधाराच्या छाताडावर ठेवू मानवतेची पंक्ती. धन्यवाद.